मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. आत्ता वाजले तर 2:30 आणि मी आत्ता आलेलो आहे कॉलेजमधून दमून. दमून आलोय. स्प्राईट पिऊ राहिले. आता जायची बघू, अजून ठरलं नाही सुकायला जायची. जर गेलोच तर जाऊ, नाही तर घरी बसून झोपत. भावी सरपंच प्रणवभाई वाघमारे आता सध्या येणार आहेत 15-20 मिनिटांनी. त्यांचा जाहीर पत्र आलं तर मला, ते म्हणले मी येतो. रथावर येऊ राहिले ते सध्या. ते आल्या परत आता चालू करू. काय कोणला मी किती म्हणलं? काय म्हणलं? हा, काय म्हणलं?
आत्ता आपण आलेलो आहे मळ्यात. इथं काल अफवा होती की इथं बिबट्या आला.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
पण इथं बिबट्या बिबट्या कोणीच नाही आलं. इकडं कुत्रे हिंडू राहिले. इथं आलता काल बिबट्या असं लोक म्हणून राहिलेत. गॅरंटी 50% आहे. अजून इथं बिबट्या आलता म्हणून काल दिसला होता. मला नाही वाटत तिथे बिबट्या आला असेल म्हणून. अफवा ही अफवा की इथे बिबट्या आलता म्हणून. त्याच्यामुळे इथं असे तार आणि ते लावलेले आहेत. तार ही तुटलेली, इथून ह्या तारा ते तारा लावलेले आहेत तिथं.
तर मित्रांनो, आपण सध्या झालेलो आहे आता तयार. तर आपण चाललो आता दुकानात. आता दुकानात जाऊ आणि मग परत आपल्याला जायचं 9:30 वाजता जिमला. आज आठवणीने जिमला जायचे, कारण 4-5 दिवस झाले मी जिमला गेलोच नाही. मग सध्या जाणं जमलंच नाही, कारण कामामुळं. सध्या काल पण जायचं होतं, काल ठरलं होतं, पण काल अशी अफवा झाली की गावात बिबट्या आलं आहे म्हणून सध्या सगळे लोक म्हणून राहिली होती. अफवा आहे, माहिती नाही झालं की नाही. सध्या आपण चाललो आहे आता जिमला. ते कालचं बिबट्याचं की बिबट्या आलता म्हणून 50% आलता, 50% नाही आलता, एवढं मला माहिती नाही. बघू पुढचं पुढं दिसलं आता बघू, नाही तर नाही, त्याच्यात काय करायचं. तर चला आता चाललो आहे आपण दुकानात, तर चला चलूया.
तर आत्ता सध्या आलेलो आहे आपण आत्ता दुकानात. तर आत्ताच एक कस्टमर आलं होतं, मी त्याला विचारलं, "तुम हमारा ब्लॉग देखते हो की नहीं?" तर ते म्हणलं, "आत्ता हम तुम्हारा ब्लॉग देखते हैं." हिंदीत म्हणलं, मराठीत नाही म्हणलं. चांगलं वाटलं, कारण कोणी असं आपल्याला म्हणलं ना की मी तुमचं ब्लॉग बघतो रोज, कारण आपले रोज कधी कधी ब्लॉग नाही येत, कधी कधीच येतात. जर काही कारण भेटलं तर आपण करतो. तर आता करणार आहे आपण रोज डेली ब्लॉगिंग चालू. हा, डेली ब्लॉगिंग करणार आहे चालू आपण. तर आता असंच आहे की म्हणण्याचं कारण हेच आहे की चांगलं वाटतं असं, मनाला एक शांती भेटते, सुकून भेटते, कारण आपण जे करतोय त्याचं लोक म्हणतात की चांगलं वाटते असं.
आज काय वाटत नाही की आपण आज सध्या जाऊ जिममध्ये, कारण यश शेटला विचारलं होतं, यश शेट म्हणले आज रविवार आहे, त्याच्यामुळे रविवारची थोडी थोडं नाही आरामच करा जास्त, थोडं नका जास्त करा, कारण मग आठवडाभर आपल्याला कचकून जिम मारायची. हम तुम्हारा हर दिन ब्लॉग देखते. तसं तर आपण रोज ब्लॉग टाकीत नाही, कधी कधीच टाकतो. तो म्हणला ब्लॉग चांगले असतात, कॉन्टेंट चांगला आहे आपला, कन्सिस्टन्सी स्टन्सी ठेवा ब्लॉगमध्ये, कारण कन्सिस्टन्सी महत्त्वाची, त्याच्यामुळेच ग्रो होऊ शकतो. त्याच्यामुळे आपले 1000 सबस्क्रायबर्स लवकर पूर्ण करा. आणि आपलं एक इच्छा आहे 1000 सबस्क्रायबर आपले पूर्ण व्हावं, त्याच्यामुळे लवकरात लवकर करा. आणि एक आपला एक भाऊ राईज अँड फॉलमध्ये गेला आरुष बोला, त्याला जिंकवायचं आहे आपल्याला, त्याला लवकरात लवकर वोटिंग करा.
तर महत्त्वाचा प्रश्न, तर आपला भाऊ गेला आहे आरुष बोला राईज अँड फॉल शो, तर त्याला जिंकवायचे. आता लाईव्ह स्ट्रीमिंग चालू झालेली आहे, तर सगळ्यांनी लाईव्ह स्ट्रीमिंगला जॉईन व्हायचं आहे आणि त्याला जिंकवायचं आहे. वोट फॉर आरुष बोला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.